तिळगुळ केलं थोडस, शिरा दाखवला म्हटलं दुसरं काही करण्यापेक्षा.
हम्म शिरा. कल्याणीचे पिरियड्स होते म्हणून काल काहीच नाही झालं आणि आज मग कल्याणीने मस्त देव वगैरे साफ केले सर्व, म्हणजे क्लीन केलेलं आहे देवघर वगैरे. हे बघा, तिळगुळ बनवलं, शिरा बनवला, गुळाचा शिरा. छान मस्त देवघर दिसत आहे आता, मस्त क्लीन केलेलं आहे. आणि इकडे काय सुरू आहे? अच्छा, स्वयंपाक.
राईस हा झालाय राईस, वरण, शिरा आहे,
<laughs> स्वयंपाक. हम्म, जिरा राईस बनवलेले आहे, वरण आहे, शिरा, हम्म, गुळाचा शिरा, हा सकाळचा आहे नाश्ता, मिक्स व्हेज आहे आणि पोळ्या आहे.
शिरा आहे, पोळ्या, हे सकाळचं त्याचा नाश्ता चिवडा आणि ही मिक्सची भाजी.
तर ह्या सर्व गोष्टी आज जेवणामध्ये आहे. आजचा स्वयंपाक आहे हा आणि सकाळपासून बिचारी लागलेली आहे स्वयंपाकात.
झाला, आता आपल्याला बाहेर जायचं म्हणून पटापट.
हो ना, आवरलं. इकडे मिहूनी कांड करून ठेवलेलं आहे, जास्तीचं जास्तीचं कांड करून ठेवते मिहू.
मिहू काढू दे ते सगळं, तू तोंडात टाकून टाकते.
बघू बघू एक मिनिट.
हे पल्ला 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 पल्ला.
हिने काय करून ठेवलं सांगते मी. हिने ज्या माझ्या नेलपॉलिश काल झुडिओ मधून आणल्या होत्या ना, त्या चारीच्या चारीही नेलपॉलिश तिने पूर्ण काढल्या आणि त्या सांडवल्या आणि त्याचे ते पूर्ण कोटवर कोट लावले. आणि म्हटलं मिहूचा आवाज नाही येते, आवाज नाही येते, काय करत आहे मिहू? तर मिहू हे कामं करत होती.
हे बघ, हे बघ, हे.
तर तिला आता पूर्ण तिचे कोट काढून देत आहे दीदी. <laughs> माहीला बरं वाटत आहे आज, अद्विकला पण बरं वाटत आहे आज. काल हॉस्पिटलला घेऊन गेले होते ना हे, तर आज यांना दोघांना पण बरं वाटत आहे. आणि हे मिहू जास्तीचे कामं करत आहे. मिहू तू दाखव बरं कुठे सांडून ठेवलं. तर मी पूर्ण नेलपॉलिश पुसल्या रिमूव्हरनी आणि नंतर मग हिचं आता हे करून तिचं सुरू आहे. बघू दे, बघू दे तुझे कोट बघू दे. ए मिहू ऐकतच नाही ती.
थोडी नाही वो असे.
खूप सगळे कलर असणार वेगळे वेगळे.
हा ना, तेच ना, किती कोट तू लावून दिले होते तुझ्या ह्याच्यामधले, त्याच्यात स्वतःने हिनी लावले चार कोट. आता परत <laughs> चारीच्या चारी नेलपॉलिश सांडवून ठेवलं तिने. ते बघा तिच्या हातावर अंगावर सर्व नेलपॉलिशच नेलपॉलिश. आणि सर्व कोट काढता काढता एक एक कोट रिमूव्ह करता करता पूर्ण एक कोट रिमूव्ह केला की दुसरा कोट निघत आहे म्हणते माही म्हणते.
ए हाँ ना, कलर दिख रहे थे रेनबो रेनबो.
सर्व सर्व कलाच दिसत आहेत तिचे. आणि म्हटलं मिहूचा आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये, काय करत आहे मिहू?
अब देखो ब्लू निकाली मैंने, ब्लू के बदले वो अपनी बेज वाली थी ना, वो दिख रही इसके अंदर.
मी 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 मेहूला बघायला गेलो, मी सगळ्यांना बोललो, मी मी इथं काय करते?
हा
मी मेहूला बोलवायला गेलो,
हाँ,
हा
अरे हे असे काय करत आहे?
असे कांड करत आहे पूर्वी, असे कांड करत आहे.
मी आपली हे गा- दुसरी गाडी कल्याणी म्हणा, मम्मा, मी ही अशी येलो कलरची गाडी घ्यायला गेलो पाहायला.
आणि ती बघ कशी बघते, ती हसते ना बघ कशी. हा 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 तर हिने हे कांड करून ठेवले होते.
हा.
आणि आम्ही विचार करता मिहू कुठे आहे, मला वाटलं मिहू पप्पांजवळ आहे, आवाज येत नाहीये तर मिहूचा.
पप्पांजवळ, मामाजवळ.
हा म्हणजे अद्विकच्या पप्पांजवळ, मामा मामा काका तुझं तिकडे आहे काका.
काका काका
किती पण ती दार बंद असल्यावर दार उघडून जाऊन मस्त मस्त बसून.
तेच तर आता आता त्या रूमला लॉक केलेलं आहे आम्ही. हा काय बोलते तिचं तिलाच नाही कळत.
हाँ, मैं कुछ बोला.
येऊ आत्याचा पिटारा सापडला होता.
हा, तेच तर म्हटलं, लिपस्टिक पूर्ण खराब नाही केली म्हणजे सर्वात जास्त आवडीची तिची लिपस्टिक आहे, लिपस्टिक खराब नाही केली.
उसको बुलेट लिपस्टिक पसंद है,
आत्याचा पिटारा
आ हा, तिला बुलेट लिपस्टिक आवडते.
उसको बुलेट लिपस्टिक पसंद है.
ते- तिला समजलंच नाही ग ते लिपस्टिक आहे म्हणून.
हाँ.
ती अं, याची लिपस्टिक,
हाँ,
हा, लिक्विड.
लिक्विड लिपस्टिक समजलीच नाही तिला. समजते का तिला ती?
नाही, लिक्विड काढली तर मग नखाला लावा.
नाही ना? अच्छा, बरोबर, नेल पेंट काल मागितली नाही का तिने लावून?
हा हा हा, टिक्का आणि नेलपेंट मागते टिक्का.
टिक्कू दे म्हणते लावून मला. हा, बरोबर आहे. अरे आ आ आ आ झालं का? बघू दे, काढलं का?
नाही निघाली ना.
निघतच नाहीये का?
दाखव ना, मी
बापरे,
एकच बाकी.
काम खराब करून टाकलं मी तू.
कलर वर कलर, कलर वर कलर.
हा ना, पोटात सगळे कलरच कलर.
कलरच कलर जाणार पोटात सर्व.
हा, चांगलं आहे, तोंडात नाही घातलं.
हा, ते पहिल्यांदा दिसून गेलं तुला याच्यासाठी.
जरा दाखव आत्याला, आत्याला दाखव, आत्याला दाखव, असं
नाही तर.
बघू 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 बघू.
दाखव आत्याला.
हो, निघाले ग, आता निघाले. आणि दाखव.
पैर के अभी भी बाकी है.
हा हा, हे बघा, पायाला पण बघू. नेल पॉलिशचा इतका शौक, त्या याचा शौक, काय म्हणतात त्याला, लिपस्टिकचा पल्ला पल्ला पॉप, लॉलीपॉप.
पल्ला पल्ला पॉप.
काय पाहिजे तुला? मिशी मिशी मिशी, थांब थांब. काय पोरगी आहे ही. मी रेडी होते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. हा हा, हम्म. हम्म. छान झाला, छान झाला. हम्म, झाला. हम्म, मिशी, हा लिपस्टिक. हम्म. बापरे, मिवडी किती सुंदर दिसत आहे. इकडे हाय बोल, हाय बोल. ॲटिट्यूड. सुंदर सुंदर झाला मिवडीचा मेकअप, झाला मेकअप मिवडीचे. वाव वाव, चला झाला. जा आता मम्माजवळ, चला मम्माजवळ जा. मिहूची तर मजाच होते. मिहू प्रत्येक वेळेला मजा करते. आ <laughs> इथे आलं तेव्हापासून शॉपिंग शॉपिंग शॉपिंगच सुरू आहे. परतच जात आहोत आम्ही शॉपिंग करण्यासाठी आणि बस एक मॉल आहे इथे जवळच, त्या मॉलला जातो. को- अ, एक कोणत्या मॉलला जात आहोत आपण? अच्छा, <laughs> फिनिक्स मॉलला जात आहोत. तर अ, चला मग आज शॉपिंग करूया. म्हणजे अ, गोव्यातला जाण्यासाठी काही मिळालं तर ते पण घेऊन घेतो आणि आणखी एक जागी जायचं आहे तर तिथे पण जाऊन येतो. तर निघणार आहोत आता बस. चला, मिवडी समोर बसणार आहे.
मी उडेल, मी उडेल तुझी दीदी.
ओ अच्छा, पापा नाहीये, पापा ड्युटीला गेले. आणि अद्विक, अद्विक ये लवकर.
बॅग कर दे आत्याला बॅग.
Bye bye.
बाय.
दीदी, मी उभी जाऊन
चल इकडे बसून जा अद्विक.
कल्याणी मागे.
कल्याणी मामी जवळ बस. अद्विकला वाटलं आम्ही गोव्यालाच चाललो आहे. हा
मंगळवारी इथे राहते, असं प्रत्येक एरिया वाईज बाजार भरतो.
अद्विक, तुला काय वाटलं आपण गोव्याला चाललो आहोत आता? हा निघालो पण बिना बॅग घेता मुन्ना मामाला इथे सोडून.
हा,
हा त्याला माहितच नाही आपण कुठे जात आहोत. त्याला असं वाटलं आपण गोव्यालाच जात आहोत. आ अद्विक, अरे आज शॉपिंग करायची.
आज सकाळपासून किती वेळा किती वेळा विचारला सकाळपासून?
किती वेळ सकाळपासून इतक्या वेळ विचारून झालं त्याचं. आज केव्हा केव्हा मग जायचंय आपल्याला गोव्याला, केव्हा जायचंय आपल्याला गोव्याला? त्याला वाटलं फायनली आता निघालो गोवा जाण्यासाठी. हा अद्विक, अद्विक
मूड ऑफ झाला त्याचा की गोव्यासाठी नाही निघालो आपण सध्या.
मूड ऑफ झाला अद्विकचा. स्माइल अद्विक, स्माइल.
गोवा जायला आपण रात्री. मी सांगते ना तुला, तू झोप शांत मस्त रात्री. तू सकाळी एकदम गोवामध्ये एकदम बीचवर असणार तू.
रात्री गोवा बीच वर निघशील तू डायरेक्ट.
हा, तू बीचवरच दिसणार एकदम. तुलाही वाटणार अरे असं कसं आलो आपण, असं होऊन जाणार तुला आधी.
हा बीच वेअर मध्ये, ते पण बीच वेअर मध्ये अद्विक नंगू पंगू होऊन.
हा एकदम. फक्त थांब आता तू, संध्याकाळ होते, रात्र होते, तू झोप.
बस झोपलेला असला की परत तुला उचलून आम्ही गाडीत, गाडीतून उचलून एकदम बीचवर.
हा बस.
अद्विक, अद्विक जास्तच एक्सायटेड आहे गोव्यासाठी. हा
हे वालं आहे. कॉट.
अद्विक,
ट्रॅम्पोलिन.
हा ट्रॅम्पोलिनही आहे. हा हा बघू बघू मिळवलं तर मस्त मजा येते अशा गोष्टींमध्ये. हा बस दीदी आहे आता मिहूच्या ताब्यात. अद्विक बघू दे ते छान आहेत रे याच्यामध्ये मच्छा.
कलर केलाय.
प्रत्येक कलरचे आहे. कलर नसतात केलेलं त्याला, कलर केलेले आहेत का म्हणते मच्छांना. वाव अद्विक असं नाही करायचं, ते घाबरतात. ते बघ. वाव वाव म्याव मस्त आहेत ना, किती छान वाटत आहे. चला आम्ही विदर्भातले लोक इकडे आल्यानंतर वरण टाकलेली पाणीपुरी म्हणतात. आज वरण टाकलेली पाणीपुरी खाणार आहोत आम्ही. बघू आता इथे वरण टाकून आहे का? हो वरण टाकूनच मिळणार आहे. काय मला एकदम आठवण आली आपली. चला आता पाणीपुरी खाणार आहोत आम्ही इथे. हा हा ते काय माहिती घेतात की नाही ते, ते तिकडे शोधून जरा त्यांच्यासाठी काहीतरी. अभि तीन देतो.
मम्मा, मी पण.
हा पण खाणार आहेस का? हा याला पण.
चल. हा हा खा बाळा.
मीडियम आहे.
टेस्ट कशी आहे माही? चांगली आहे.
अरे तिखट खूप लागलं असतं तुला.
तिखट जास्त लागलं असतं तुला, खटाई नसती पाहिजे तर. खूप जास्त तिखट आहे ते. हम्म म्हणून मी तिकडे बसलेली आहे त्याच्या मामाजवळ.
मुरमुरे खात.
वाव, मस्त आहे हा तर, है ना? न्यू फिनिक्स मध्ये आलेलो आहोत आम्ही. मी काम खतरा करून राहिलेली आहे इकडे. हा बेटा चल. हो हो रे, खूप छान आहे, मस्त वाटत आहे. मी एवढी एन्जॉय करते अशा टाइमला, है ना? चला अद्विक, जास्त खाली नाही जायचं बाळा.
उलट.
ट्रेंड्स मध्ये बघू म्हटलं कसं कलेक्शन आहे तर बघूया. नवीन कलेक्शन जर असेल इथे तर, गोव्यासाठी जर नवीन कलेक्शन असेल तर बघूया म्हटलं. असं टी शर्ट यांना पाहिजे होते, गोवा वाईब्सवाल्या टी शर्टच्या शोधात होते हे, तर बघू. हे आलेत पण नाही अजून गाडी पार्क करून. तिने घातलेला आहे. पेस्टल पर्पल पाहिजे होता, तो दिसत नाहीये. पेस्टल पर्पल शोधत आहे मी. हे बघ, अशामधला अशामधला पेस्टल पर्पल पाहिजे होता, पण हा ब्ल्यू आहे. पेस्टल ब्ल्यू, पेस्टल सर्व आहे, फक्त पेस्टल पर्पल नाही आहे. जो मला पाहिजे तो नाही आहे. हा बघा किती छान आहे, याने घातलेला. हा बघ, मस्त वाटत आहे ना? आणि घेर पण खूप जास्त आहे, है ना?
हम्म.
वन.
खूपच छान वाटत आहे.
मी घे.
काय करू? हे झालं एकवीसशे नव्याण्णव, बावीसशेला आहे. मस्त वाटत ना?
हम्म.
आवडला मला. फायनली साहेबांसाठी मिळाले बाबा शर्ट गोव्यासाठी, आणि चांगलं मिळाले. मेन म्हणजे चांगलं दिसत आहे त्यांच्या अंगावर. हे एक माझं झालं. माझं तर काय नाही, मी असंच नॉर्मल घेतले कुर्ते जे तुम्हाला दाखवलं ते, आणि घरी जाऊन तुम्हाला सर्व दाखवणारच आहे तशी शॉपिंग आजची. पण पण महाग आहे. होम सेंटरमधल्या सर्व गोष्टी महाग आहेत. ठीक आहे, जर घ्यायचं असेल असं स्पेशली असं मन बनवून जर आलेलं असो किंवा होम सेंटरमधून घ्यायचं आहे म्हणून, तर तेव्हा घेऊ शकतो. पण आता सध्या मी मन बनवून नव्हती आली या होम सेंटरला शॉपिंग करायची आहे म्हणून, तर आता आपण काहीच घेणार नाही आहोत, फक्त बघणार आहोत काय काय आहे म्हणून. वाव, खूपच सुंदर आहे, मस्त आहे.
घ्यायचं आहे ना?
हा, कल्याणी मामी म्हणते घ्यायचं आहे का?
घ्यायचं.
मी आता म्हटलं मी मन बनवून नाही आलेली आहे. तुम्ही किती घेतल्या होमडेकरच्या वस्तू तरी कमीच पडतात मला. तरी म्हटलं चला एक दिवस मन बनवून येऊ, नंतर घेऊ. कल्याणीची पण शॉपिंग झाली, माझी पण भरपूर शॉपिंग झाली. घरी जाऊन दाखवते तुम्हाला की शॉपिंग काय काय केलेली आहे म्हणून. पण आता आपल्याला मिस्टर डी I Y मध्ये जायचं आहे, कारण मिस्टर डी I Y मध्ये माहीला काहीतरी घ्यायचं आहे आणि आम्ही मिस्टर डी I Y शोधत आहोत कुठे आहे तर. तर बघू आता मिस्टर डी I Y मध्ये माही काय घेते तर. आणि माझी तर ऑलमोस्ट शॉपिंग झालेली आहे, यांची पण झाली. मुलांसाठी काही मिळालं नाही आम्हाला आणि मुन्नासाठी घ्यायचं होतं तर मुन्नासाठी पण कल्याणीने घेऊन घेतलं जे पण पाहिजे होतं तिला. तर सर्वांची शॉपिंग झालेली आहे ऑलमोस्ट. हां, तुझी बाहेर करणार आहोत आम्ही, उर्वीची आणि तुझी नाही झालेली. तर चला मग आता फक्त मिस्टर डी I Y मध्ये जाऊन बघतो काय मिळालं तर, आणि नाही तर मग घरी निघायचं आहे आपल्याला जायसाठी. भेटलं शेवटी मिस्टर डी I Y. बघू आता मिस्टर डी I Y मध्ये काहीतरी. हे बघा, जशा आई फुलवाता बनवते ना तशा फुलवाता पण आहे त्या तुपाच्या. हा हा यार,
टू लीटर की सिपर.
मम्मा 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 इथे
हा काय बाळा, काय पाहिजे आहे, कशासाठी आहे ते?
अरे ते निशाणा लावायसाठी.
हे ट्रेज छान दिसत आहे इथे. काही फ्रीजसाठी आहे, काही असेच आपले नेल पॉलिश वगैरे हे ते, किंवा मग मेकअपसाठी अशा प्रकारचे मला आवडले. पण यार न्यायसाठी प्रॉब्लेम होते मग, म्हणजे कारण कारण डिक्कीमध्ये काही जागा नाही राहिलेली. बाकी तर समजा आमच्या कपड्यांनी आणि त्यांनीच भरलेलं आहे. हे बघा ट्रे वगैरे खूप छान आहे. हा आईस ट्रे चांगला वाटत आहे, एकदम मस्त है ना.
हम्म.
इथे आईस ट्रेचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, मस्त आवडले मला इथले. फक्त नेण्याचा प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही. इतकं सर्व सामान घेत आहोत आणि डिक्कीत जागा काहीच नाही राहिलेली आहे.
चांगला वाटतोय का बघ. ही एक गोष्ट छान वाटली मला आणखी ऑर्गनाईज करण्यासाठी, इयरिंग्स आणि रिंग्स वगैरे छान वाटत आहे. मिळूसाठी ती पण एक स्टोनवाल्या छान वाटतात ना. नाही ती तर आहेच. ही ह्या नाही, ह्या मोठ्या होतात त्याला. मस्त आहे एसेसरीज वगैरे पण. ट्रॅव्हलिंगसाठी ही छान वाटतात. मिस्टर डी I Y मधून काहीतरी शॉपिंग केलेली आहे आम्ही, ती घरी जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे मी. पण आता निघायचं आहे बाबा, आता मला खूप जास्त थकवा येत आहे, म्हणजे असं पाय दुखत आहे माझे, किती वेळचं उभं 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 उभं, त्याच्यामुळे आता घरी जायचं आहे आणि लवकर आराम करायचा आहे, कारण निघायचं पण आहे आम्हाला गोव्यात जाण्यासाठी.
खरंच खूप नोकीला आहे अद्विक. ते जर तसं नसतं ना खरंच दिलं असतं. ते जर खाली पडलं असलं ना आणि पायाला लागलं ना तर बस.
अरे ते खूप खरंच आहे नोकीला.
खरंच खूप मला माहित नव्हतं एवढं हे असणार ते.
त्यांनी आम्ही पण पहिल्यांदा रेडी झाली होती ना द्यायला,
हा, मी पण म्हटलं जाऊ दे चल घेऊन घेऊ, पण पाहिलं मी जास्त खूप शार्प आहे ते त्यांचं.
खूप नोकीला आहे ते. यांनी बघितलं ना त्यावेळेला मला दिसलं, मी पहिल्यांदा रेडी झाली होती, म्हटलं ठीक आहे काय काही हरकत नाही, घेऊन घेऊ म्हटलं, तेवढे जागा ऍडजस्ट करून घेऊ म्हटलं आपण डिक्कीत, पण काय नाही दुसरं घे काहीतरी.
ते जर लागलं ना. हा हा ना, पण खूप हे आहे ते. अद्विक तू दुसरं काहीही पहा.
अद्विकला ते एक आवडलं होतं, ते इतकं शार्प आहे आणि त्याच्या अंगाला किंवा असं मारून फेकतात ना ते, तर त्या त्याला लागलं किंवा दुसरा कोणाला आणखी लागलं तर भीती वाटते, त्याच्यामुळे नाही म्हटलं त्याला घ्यायला, त्यासाठी रडत आहे. <laughs> अद्विक झाला गोव्यासाठी रेडी झाला, एक नंबर.
गोव्यासाठी रेडी. येस, चलो निकलते हैं. कौन से बीच पे जाना है?
चला निघायचं आहे निघायचं आहे. किती वाजता?
कुठल्या बीचवर जायचंय?
तुम्ही म्हणता की चांगलं नाही वाटत बाबा.
बस मस्त एक नंबर झालाय.
आणखी एक घ्यायला पाहिजे.
चित्र बित्र
चांगलं वाटत आहे आपण.
हा छान वाट.
तिकडून आल्या तिकडून तिकडून आल्यावर घालूच शकणार नाही.
नाही नाही घालता घालू शकता, मस्त वाटतंय.
असं थोडी आहे, घालता येतं ते ऑफिसला.
चला जी ही शॉपिंग आहे आजची ती तुमच्यासोबत शेअर करते आता, कारण थोडा वेळ आधी घरी आले, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर. अगं माही, याच्यामधली रिंग काढली का तू? याच्यामध्ये पाचच रिंग होत्या का? नाही, हे ही याच्यामध्ये ही ही आहे, पाचच आहेत, बरोबर आहे. ह्या डी I Y मधून घेतलेल्या आहे, मिस्टर डी I Y मधून. आणि नंतर मग हे झुडिओ मधून घेतले, यांचं शॉर्ट्स गोवा वाईब्स देणारं. नंतर हे पण झुडिओचं आहे. आज आणखी परत झुडिओमध्ये गेलो होतो, एक एक्सचेंज करायचं होतं, त्याच्याऐवजी मग आणखी ती एक्सचेंज केलं तर केलं, त्याच्याऐवजी आणखी काही घेऊन आलो. तर हे एक आणलेलं आहे. मग यांच्यासाठी आणखी हा एक जॉगर आणलेला आहे झुडिओमधून ब्लॅक. हे मिस्टर डी आय वायचं, याच्यामध्ये काय म्हणतात टोनर किंवा मॉइश्चरायझर, शॅम्पू वगैरे, कंडिशनर हे सर्व घेऊन जाऊ शकतो ट्रॅव्हलिंगमध्ये आपण, तर त्याच्यासाठी. आणि नंतर मग हे मिस्टर डी आय वायचं एक मस्त मिरर आहे, हा माझ्या खूप कामात येणार आहे. एकीकडनं खूप झूम दिसते आणि एकीकडनं आपलं नॉर्मल आहे. तर हा आणि मेकअप लुकसाठी खूप छान आहे आणि कामात येणार आपल्या. तर आता दाखवते मी तुम्हाला माझी याची शॉपिंग ट्रेंड्सची. तर ट्रेंड्समधनं मी हे घेतला, हा एक ड्रेस आहे, खूप छान आहे, मला खूप आवडला होता हा ड्रेस. तर हा असा एक ड्रेस आहे. तर पूर्ण तुम्हाला लुक तर आता सध्या बघायला मिळणार नाही, जेव्हा मी घालेल ना त्यावेळेला दिसेलच तुम्हाला कसा आहे. तर तर हा मस्त एक ड्रेस आहे. आणि त्यानंतर हा एक कुर्ता आहे, खूप सुंदर असा हा एक कुर्ता आहे जो मी तुम्हाला दाखवला होता, जो तुम्ही बघितलेला ऑलरेडी. आता मी पूर्ण ओपन नाही करत, दाखवूच का पूर्ण ओपन करून, आणखी तुम्ही म्हणाल की दाखवला नाही. म्हटलं चला आता घ्या पूर्ण ओपन करून दाखवते. हा तर तुम्ही बघितलेलंच आहे पूर्ण. त्यानंतर हा एक जॉगर घेतलेला आहे यांच्यासाठी, तिथनंच ट्रेंड्समधनं. हा एक आणखी कुर्ता घेतलेला आहे, जो व्हाईट कुर्ता तुम्ही बघितलेला आहे. आणखी आणखी एक एक सेकंड,
घालून घेतलं का?
हा आणखी हा एक कुर्ता घेतलेला आहे ट्रेंड्समधनंच.
उद्या सकाळी घातलं ना.
एक मिनिट, हा बघा, हा एक कुर्ता
पॅन्ट घालू का?
नाही,
घेतलेला आहे ट्रेंड्समधनं. हा एक व्हाईट कुर्ता घेतलेला आहे ट्रेंड्समधनंच.
खराब होईल. त्याच्यात काढली
ट्रेंड्सची शॉपिंग खूप जास्त झालेली आहे आज आमची.
हम्म?
हा एक,
काढलं ना.
आणि यांचे हे दोन टी एक टी शर्ट आहे आणि एक शर्ट आहे ट्रेंड्समधनं घेतलेले. तर हे एक टी शर्ट आहे आणि हे एक शर्ट आहे. ही एवढी शॉपिंग झालेली आहे आज आमची. आणि काही कल्याणीने केलेली आहे शॉपिंग. कल्याणीची कुठे आहे? कल्याणीची शॉपिंग दाखवते.
घालून घे.
घालून घेतलं ते एक मुन्नानी जे घातलेलं ते आताही घातलं का तू? हे हे
ते खालचं
हे वेगळं आहे.
खालचं, हा ते तर ते तर दाखवलंच मी. आणि हा एक, हा हे टाईट्स घेतलेले आहेत कल्याणीनी. हे हा हा हे टी शर्ट घेतलेलं आहे, हा हा ड्राय फिट.
फास्ट ड्रायवाले. हम्म.
आणि हे एक टी शर्ट घेतलं म्हणजे पूल वगैरे मध्ये. आणि नंतर मग बस हे, हा एक यांनी घातलेलं ते.
ते घातलं.
तर हे ही एवढी. बाकी यांनी ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे सर्व, जी पण याला जायची होती. बाकी तर चला मग आता इथेच या ब्लॉगला थांबवते. भेटते तुम्हाला नवीन छानशा ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही अजूनपर्यंत नसेल केलं तर. आणि याच्याशिवाय दोन आणखी चॅनल आहेत माझे, तिथे पण मला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. दोन्ही चॅनलचा लिंक, इन्स्टाचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. चला बाय, टेक केअर आणि लव्ह you all. Bye.